सरकारने शेतकऱ्याला काय कशी मदत केली पाहिजे, काय निर्णय दिले पाहिजे?
सरकारले माझी एकच विनंती आहे, शेतकरी तुम्ही जर राजा म्हणत असाल आणि खरंच तुम्ही जर शेतकऱ्याची जाण ठेवत असाल तर आमच्या मालाले भाव द्या, योग्य भाव द्या, तरच शेतकरी राजा होईल, नाहीतर काही खरं नाही.
हम्म. हम्म.
आज
जे ट्रॅक्टरच्या भरोशावर होते ते चांगलं आहे का बैलावर चांगलं आहे?
बैलावर चांगलं म्हणजे काय, पहिल्या परंपराच बैलावर चालत आली आपली.
हो,
बैलावर वखरणी, पेरणी, नांगरणी सर्व काही वागलं. मग ट्रॅक्टरचे जर आपले एक लाख रुपये जर जात असतील तर ते त्याच्यातून आपल्याला पन्नास हजार रुपये कमी व्हावे बैलामध्ये.
बरोबर. हम्म.
स्वतः उपाशी राहून दुसऱ्याचं पोट भरणारा शेतकरी म्हणजे ते राजाच. आजकाल म्हणजे आपल्या भारतात सगळे शेती करणारे झाले आणि शेतकरीच आत्महत्या करावं लागली.
बरोबर आहे. नमस्कार मित्रांनो, मी श्याम कावले, संवाद शेतकऱ्याचा या कार्यक्रमामध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी आलेला आहो कोंडाळा झांबरे या गावी वसंतदादा पाटील यांची मुलाखत घ्यायला. तर चला आपण त्यांची आज मुलाखत घेऊया, बघूया काय बोलतात ते. राम राम वसंत भाऊ,
राम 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 राम.
सोयाबीन सोनं चालू वाटते,
हो, सोयाबीन चालू आहे सोंगणे माणसं आले.
हे वावर आपलंच आहे का?
हो,
हो का? तर आमचा एक कार्यक्रम आहे संवाद शेतकऱ्यांचा, आणि तुम्ही शेतकरी पुत्र असल्यामुळे आज आम्ही सर्वप्रथम तुमच्याकडे आलेलो आहो.
हां हां, हो, बर.
तर काही प्रश्न येतं आमचे शेतकऱ्याच्या व्यथा वगैरे त्या संदर्भात, तर त्याचे उत्तर तुम्हाला द्यायचे आहेत.
हम्म.
तर पहिला प्रश्न असा आहे की शेतकऱ्याला शेतकरी राजा असं म्हटलं जातं, तर आज रोजी शेतकरी राजा हा खरंच राजा आहे का?
हां,
तुमच्या मते काय आहे?
शेतकरी पहिले पण राजा होता आणि आता पण राजा आहे.
हां,
थोडा फक्त आमच्या पिकाले मालाले भाव नाही, त्याच्यामुळे कसं आहे तरी आम्ही आधुनिक तंत्रज्ञानाची शेती करतो आणि मजूर लागतात, एवढा खर्च लागते.
हो, बरोबर आहे.
हां, आणि लोक म्हणतात शेतकरी राजा, खरंच शेतकरी राजाच आहे, कारण की स अख्खं जग जगवते तर म्हणून त्याला राजा म्हणलेले आहे.
हां, हम्म. अच्छा.
कारण की सगळ्याची स्वतः उपाशी राहून दुसऱ्याचं पोट भरणारा शेतकरी म्हणजे ते राजाच.
परंतु आज आज रोजी मी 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 स्वतः बघतो की मार्केटमध्ये गेल्यावरती जे राजा बोलल्या जातं त्याला झुकावं लागते की दुसऱ्याला आपल्या आपला माल, आपल्या मालाचे भाव दुसऱ्याला मागावं लागतात, तर तो राजा आहे का प्रजितला एक भाग आहे?
हां,
तर हे प्रश्न निर्माण होतो.
नाही नाही, ते प्रश्न निर्माण तुमचं खरं आहे, पण आज रोजी कसं बनलेलं आहे की आमचा माल पिकून आमची कमाई करून त्या गोष्टी आमच्या हातात दिल्या नाही आणि होणार पण नाही, कारण की आम्ही पिकवायचं आणि माल ठरवणारे दुसरे लोक येतं.
हम्म. हम्म. हां, बरोबर आहे, बरोबर आहे ते.
हां, त्याच्यामुळं आम्हाला काही करतात नाही, फक्त तेवढं आमच्या हाती नाही, बाकी शेतकरी राजा आहेच.
तर दुसऱ्या प्रश्नाकडे वळूया आपण. तुम्हाला काय वाटतं की परंपरागत शेती ही चांगली आहे की आधुनिक शेती चांगली?
तर परंपरा म्हणजे आजोबा पंजोबा आमचे आता शेती करत आले आहे आणि त्याच्या पावलावर आम्ही पण सुद्धा शेतीच करत आलेलो आहे.
हम्म.
आणि हिचे रासायनिक खतं निघले ते पासून तणनाशक वगैरे हे आपण शेती करतो, तर याच्यामुळे शेतीची कस कमी झाली.
हो,
आणि त्या तुम्ही पाहत असाल पाण्यानं आता एवढं नुकसान झालं यावर्षी.
पण पण तरीसुद्धा तुम्ही बी अशी आधुनिकच शेती करता, कारण रा रासायनिक वगैरे वापरता.
हो, नाही, रासायनिक आता थोडंफार तर वापरणंच आहे, पण शेती आपण करतो, शेणखत वगैरे वापरतो, ती शेती एकदम चांगली.
हां, योग्य आहे. हम्म.
ठीक आहे. तर तिसरा प्रश्न असा आहे की जास्तीत जास्त शेतकरी जे आहेत आजकाल शेती कमी आणि व्यवसायाकडे जास्त वळतात, तर हे का, म्हणजे अशी परिस्थिती का निर्माण होते?
हां, अशी परिस्थिती निर्माण व्हायसाठी एका घरामध्ये जर तिघं का दोघं भाऊ असले तर शेती झाली दोन एकर, तर दोघा भावाले ती शेतीत काम कराय पुरणार नाही.
हां. अच्छा. हम्म.
त्याच्यामुळे मग एक भाऊ बा कुठंतरी काम करू आपण, कुठंतरी पुण्या मुंबईला जाऊन पोट भरू आणि दोन एकरात एक भाऊ आपला शेतीमध्ये वळत आणि शेती कमी होत चालली ना, संख्या लोकसंख्या वाढत चालली ना.
हो. हम्म. लोकसंख्या वाढत आहे, बरोबर आहे. तर आपला चौथा प्रश्न आहे, तुमच्या मते शेती कशी केली गेली पाहिजे?
आणि शेतीत जर पुरासाठी आपल्याला एकच इलाज आहे, त्याच्यावर घरचे गडी आणि बैलजोडी, त्यातच आपल्याला शेती पुरल, नाहीतर काही खरं.
हां हां हां. परंतु ते बैलजोडी जे बोलले तुम्ही, तर आजकाल तर बैलाची संख्या खूप कमी झालेली आहे. बैलाचं मला तरी वाट तुमच्या इथं बैल आहेत, मी बघितलं होतं. तर तुम्ही बैलापासून काय काय म्हणजे आता नांगरणी वखरणी काय काय करता?
मी बैलावर अर्धा खर्च आपल्या शेतीला जर कमी करायचा असेल तर त्याला लागेल बैलजोडीच.
हां. परंतु बैल आज जे आधुनिक शेती वापर म्हणजे करतात ते शेतकरी बैल तर विकून टाकतात, बैलांची संख्या ही कमी होत आली आहे. तर तुम्ही बघितलं पोळ्यामध्ये बैल हे फक्त पाच सहा जोड्यात दिसले आपल्याला.
हो ना.
तर जे ट्रॅक्टरच्या भरोशावर होते ते चांगलं आहे का बैलावर चांगलं आहे?
बैलावर चांगलं म्हणजे काय, पहिल्या परंपराच बैलावर चालत आली आपली.
हो,
बैलावर वखरणी, पेरणी, नांगरणी सर्व काही वागलं. मग ट्रॅक्टरचे जर आपले एक लाख रुपये जर जात असतील तर ते त्याच्यातून आपल्याला पन्नास हजार रुपये कमी वागले बैलामुळं.
बरोबर आहे. हम्म, हम्म. हो, बैलामुळे.
तर पन्नास हजार रुपये आपल्या खिशात राहिले का बाहेर चालले?
बरोबर आहे.
हां, तर त्याच्यामुळं मग याचे बाहेर चालले, ते यायला काय उरणार आहे?
हो.
त्याच्यामुळे हे जे बैलजोडी वगैरे घरचे गडी हे सर्व शेतीला लागतात तर शेती पुरते.
हां हां. तरच शेती पुरते. तर म्हणजे तुमचं सविस्तर म्हणणं आहे की परंपरागत शेती जी आहे ती चांगली होती.
हो.
तर वसंत भाऊ, आपला शेवटचा आणि पाचवा प्रश्न असा आहे की आता जे आगामी विधानसभाच्या निवडणुका येणार आहेत, तुमचं मत काय त्याबद्दल, की सरकारने शेतकऱ्याला काय कशी मदत केली पाहिजे, काय निर्णय दिले पाहिजे?
नाही, सरकारले माझी एकच विनंती आहे, शेतकरी तुम्ही जर राजा म्हणत असाल आणि खरंच तुम्ही जर शेतकऱ्याची जाण ठेवत असाल तर आमच्या मालाले भाव द्या, योग्य भाव द्या, तरच शेतकरी राजा होईल, नाहीतर काही खरं नाही.
हम्म, हम्म.
आजकाल म्हणजे आपल्या भारतात सगळे शेती करणारे झाले आणि शेतकरीच आत्महत्या करायला लागले.
बरोबर आहे. शेत शेतकऱ्याच्या भरोश्यावरच पूर्ण देश चालतो.
सग सगळा देश शेतकऱ्याच्या भरवशावर चालला आहे.
हो.
उगाच नाही म्हणत जय जवान जय किसान, तर ते खरी गोष्ट आहे, कारण की
जय किसान. नाही, आपला देश जे आहे कृषीप्रधानच देश आहे आणि कृषीवरच आधारित सर्व देश असल्या कारणाने आपल्या शेतीच हा एकमेव पर्याय आहे.
हां पर्याय. आणि त्याच्यामुळे मी सरकारला विनंती आहे की तुम्ही आमच्या माला भावाला योग्य भाव द्या, हीच कळकळीची विनंती आहे तुम्हाला.
हम्म. तर तुमचे मनापासून धन्यवाद वसंतदादा, तुम्ही आम्हाला तुमचा कामातून वेळ काढून आम्हाला वेळ वेळ दिल्याबद्दल. तर मित्रांनो, संवाद शेतकऱ्याशी हा कार्यक्रम जो आहे हा कार्यक्रम पूर्ण महाराष्ट्रभर आम्ही गाजवणार आहोत. तर प्रत्येक शेतकऱ्याची ही व्यथा आम्ही या कार्यक्रमाद्वारे मांडणार आहोत. तर तुम्हाला आमचा कार्यक्रम कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या youtube चॅनलला subscribe करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.
जय.